कर्म फिरून येतच. आपण सर्वांनीच ऐकलेलं असेल की जसे करावे तसे भरावे. दुसऱ्यांचे वाईट केल्याने कधीही आपलं पण चांगलं होत नाही. माणसाला त्याच्या कर्माचे फळ हे एक दिवस नक्कीच मिळत असतं. एका मोठ्या नगरामध्ये एक श्रीमंत महिला राहत होती. तिच्याकडे सगळ्या प्रकारचे सुख होते. घरामध्ये नोकर चाकर, पैसा, सोने नाणे सगळे होते. पण तिला संतान सुख नव्हतं. तिने अनेक प्रकारचे औषध उपचार केले, तरीही तिला मूलबाळ होत नव्हतं. तिच्या जगण्याचं फक्त एकच ध्येय होतं की काहीही करून तिला मूल झालं पाहिजे. तिने अनेक देवांना नवस केले. रोजच्या रोज साधू संतांजवळ ती जात होती. तंत्रमंत्र करणाऱ्यांजवळ ती जात होती. त्यांनी सांगितलेले सर्व उपाय ती करत असे. पण तिला कशातही यश येत नव्हतं. तिच्या पदरात मूल नव्हतं. एके दिवशी तिला एका तांत्रिकाबद्दल समजलं. ती त्याच्याजवळ गेली. तो तांत्रिक म्हणाला, तू शुक्रवारच्या रात्री कोणाच्या तरी घराला आग लावशील तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते. त्या स्त्रीला पुत्रप्राप्तीचं एवढं वेड लागलं होतं की तिने त्या तांत्रिकाच्या सांगण्यावरून तिच्या शेजारच्या घराला शुक्रवारच्या दिवशी आग लावली. रात्रीची वेळ होती. कुणाला काहीही समजले नाही. परंतु तिचे आजारी सासरे हे सर्व बघत होते की घराला आग कोणी लावली. सुदैवाने त्या घरातली माणसे काही कार्यक्रमानिमित्त शेजारच्या गावी गेलेली होती. हे त्या स्त्रीला माहितीच नव्हतं. त्या आगीमध्ये घरातला पैसा, धनदौलत, सांसारिक वस्तू सर्व काही जळून खाक झालं होतं. त्या आगीमध्ये गाय, म्हैस, बैल, बकरी हे सर्व प्राणी मिळून नऊ प्राणी त्या आगीमध्ये जळून मेले. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी खूप हळहळ व्यक्त केली, पण आग कोणी लावली हे मात्र कोणालाही समजले नाही. दिवस असेच निघून गेले. काही दिवसांनी त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली. अशा प्रकारे त्या स्त्रीला एका पाठोपाठ अशी नऊ पुत्र झाली. आता ती स्त्री नऊ मुलांची आई झाली होती. त्यामुळेच ती आता खूप आनंदात राहू लागली होती. पण तिचे हे कृत्य तिच्या सासऱ्यांना माहिती होतं. त्यांना माहिती होतं की आपल्या सुनेने मुलप्राप्तीसाठी एक पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या घराला आग लावून नऊ निर्दोष प्राण्यांना जाळून मारले होते. एके दिवशी त्या स्त्रीचा वृद्ध सासरा बसून विचार करत होता की आपल्या सुनेने तर खूप मोठा अपराध केला आहे, तरीही देवाने तिला नऊ पुत्रांची आई बनवलं आहे. देवाने हिला सगळ्यात मोठं सुख दिलं आहे, पण त्या आगीमध्ये बिचारे निष्पाप प्राणी जळून मेले होते. त्या प्राण्यांचा यात काय दोष होता? असे वाटते आता देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही. हळूहळू दिवस जात होते आणि त्या स्त्रीची नऊ मुले मोठी होत होती. मुले मोठे झाल्यानंतर एक एक करून ती त्यांचे लग्न लावून देत होती. मुलांचं जसं लग्न व्हायचं तसं तिच्या आनंदाला पारावारच उरत नव्हता.
पण तिचं दुर्भाग्य, ती जसं आपल्या मुलाचं लग्न लावून द्यायची, दुसऱ्याच दिवशी त्या मुलाचा मृत्यू व्हायचा. असं करून तिचे नऊही पुत्रांचा मृत्यू झाला. त्या स्त्रीला समजलंच नाही की हे काय होत आहे. ती डोक्याला हात लावून बसली होती. तिचं सगळं सुख दुःखामध्ये बदललं होतं. तिचा आनंद आता नाहीसा झाला होता. तिच्या डोळ्यातलं पाणी थांबतच नव्हतं. तिला रडताना पाहून तिचे वृद्ध सासरे तिला म्हणाले, सुनबाई, आता का रडत आहेस? जे पेरलं तेच तुला मिळालं आहे. देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो. त्याच्याकडे प्रत्येकाच्या कर्माचा लेखाजोखा असतो. तुझ्या कर्माचं फळ तुला मिळालं आहे. वृद्ध सासऱ्यांचं बोलणं ऐकून त्या स्त्रीला वाटलं जणू काही तिच्या जखमेवर कोणी मीठच चोळत आहे. खूप वर्षांपूर्वी तिने केलेल्या पापांचं दृश्य तिच्या डोळ्यासमोर फिरू लागलं होतं. तिच्या सासऱ्यांचा बोलण्याचा तिला खूप राग आला होता. ती रागाने उठली आणि राग राग करत म्हणाली, म्हाताऱ्या, माझी नऊ मुले मेली आहेत, मला सोडून गेली. हे पाहून तुला खूपच आनंद झालेला दिसतो. तुला माझं सुख बघवत नाही. तू पण असाच तडफडून मरशील. अशा प्रकारे त्या स्त्रीने आपल्या वृद्ध सासऱ्यांना अपशब्द बोलले. स्त्रीचा आवाज ऐकून आजूबाजूची लोकसुद्धा तेथे गोळा झाली. ते देखील त्या स्त्रीचा वृद्ध सासऱ्यांना खूप बोलू लागले. तेव्हा ते वृद्ध म्हणाले, तुम्हाला सत्य माहिती नाही. माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येत आहे. पण जेव्हा तुम्हाला या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्ही सुद्धा तिचा तिरस्कार कराल. वृद्ध सासरे पुढे म्हणाले, स्वतःचं कुटुंब सर्वांनाच प्रिय असतं. मला पण प्रिय आहे. मनुष्य, कीटक, पशुपक्षी सगळ्यांनाच त्यांचं स्वतःचं कुटुंब प्रिय असतं. त्याचप्रमाणे मलासुद्धा माझं कुटुंब प्रिय आहे. मलासुद्धा माझ्या कुटुंबामध्ये आनंदी वातावरण हवं आहे. पण दुसऱ्यांना दुःख देऊन, दुसऱ्यांचा तळतळाट घेऊन मला माझ्या घरामध्ये आनंद नको आहे. माझ्या या दुष्ट सुनेने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून एकाच्या घराला आग लावली होती आणि त्या घरामध्ये असणारे नऊ मुके प्राणी जळून मेले होते आणि तेच नऊ प्राणी हिच्या पोटी हिचे पुत्र म्हणून जन्माला आले होते आणि तेच नऊ प्राणी तिला दुःख देऊन परत स्वर्गवासी झाले. एखाद्याचं घर उद्ध्वस्त करून कधी कोणाला सुखाची झोप लागते का? आणि जर एखाद्याला झोप लागली असेल तर ती किती दिवसांसाठी? जेव्हा त्याचं भाग्य बदलतं तेव्हा देवाचा कोप होतो. तेव्हा त्याने केलेल्या दुष्कर्मांचा हिशोब व्याजासकट घेतला जातो. जर तुम्ही दुसऱ्यांचा आनंद हिरावून घेऊन स्वतः आनंदी राहत असाल तर ही गोष्ट सर्वात मोठी चुकीची आहे.
जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून, एखाद्याला मागे खेचून स्वतःसाठी पुढे जाऊ इच्छित असाल तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही तुमच्या या मार्गावर कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. आनंद एकमेकांना देऊन वाढतो, एकमेकांकडून हिसकावून कधीच वाढत नाही. सृष्टीचा हा नियम आहे. परमात्मा सर्व काही पाहत असतो. जो दुसऱ्यांना त्रास देतो त्यालाही एक दिवस त्या त्रासातून जावं लागतं. देवाचा न्याय थोडा उशिरा होतो, पण एक दिवस नक्कीच होतो. तो कधीच त्या कर्मफळातून चुकत नाही. त्याला कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. आपलं आयुष्य म्हणजे कर्माची शेती आहे. जसं आपण त्या शेतामध्ये पेरू, ते शेत पण त्याचप्रमाणे आपल्याला पीक देत असतं, तसंच ते उगवणार असतं. दुसऱ्यांचं वाईट चिंतन करून कधीच स्वतःचं भलं होत नाही. म्हणून नेहमी चांगले कर्म करा, चांगलं फळ नक्कीच मिळेल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.